नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तर हे बघा, सकाळची साफसफाई चालू आहे इकडे. आणि सकाळची साफसफाई म्हणजे रविवारचा दिवस आहे, पौष महिन्यातील शेवटचा रविवार आहे हा. कारण 4 रविवार पडले, तर मी चारही रविवारी पूजा वगैरे केली, पूजा मांडली आणि 4 रविवार पकडले. कारण हे पौष महिन्यातले रविवार चांगले असतात, सुवासिनीने पकडायचे असतात आणि म्हणजे पकडायलाच पाहिजे. त्याच्यामुळं मग रविवार होता, माझी आंघोळ वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मी इकडं घरं झाडायला लागले. आणि घर म्हणजे कसं एकदा साफसफाई करून घेतली, स्वच्छ करून घेतलं घर वगैरे, फरशा वगैरे पुसून घेतल्या ना, मग जास्त म्हणजे कसं नंतर पूजा वगैरे केली तर मग चांगलं असतं. म्हणून मी ना अगोदर सगळ्या रूमा व्यवस्थित झाडून वगैरे घेतल्या. आणि रविवार होता तर 26 जानेवारी पण होती, तर सगळेजण गेले होते आपापल्या कामाला, म्हणजे मुलं गेले होते शाळेमध्ये. त्यांचं झेंडावंदन होतं आणि ते पण गेले होते त्यांच्या ऑफिसला. तर माझी मग नंतर चालली होती, म्हणजे थोडासा उशीर झाला होता पूजा मांडायला. अगोदर सगळ्यांचं आवरून दिलं. आणि नंतर इकडे हे बघा, हॉल वगैरे झाडून घेतला, सगळं कचरा वगैरे. नंतर इकडची पण रूम व्यवस्थित अशी झाडून स्वच्छ करून क्लीन करून घेतली. सगळं म्हणजे सगळं करून घेतलं. आणि त्याच्यानंतर तोपर्यंत श्रेयश पण शाळेतून आला, म्हणजे गेला होता म्हणजे त्यांचं आवरून दिलं होतं. 9ला का काय असं घरी आला तो, लवकर झालं त्याचं झेंडावंदन. तर तो पण आला होता, तर तो बसला होता तिथे हुरडा खात. भूक लागली होती कारण स्वयंपाक पण नव्हता बनवायचा होता. तर मग त्याचं चालू होतं तिथं खाणं, हुरडा खात होता, मी भाजून दिला होता तर. आणि मी इकडे लगेच फरशी पुसायला घेतली. आणि मी म्हणजे फरशीमध्ये आपलं जे लिक्विड असतं तेच टाकलं, कारण शनिवारीच हळद, गोमित्र, मीठ हे टाकून पुसलं होतं. तर मग मी काही रविवारी पुसलं नाही, कारण शनिवारचा दिवस चांगला असतो पुसायला म्हणून मीठ वगैरे टाकून. तर मग आज नुसतं लिक्विड टाकून फरशी स्वच्छ अशी पुसून घेतली आणि सगळी क्लीन म्हणजे सगळी साफसफाई झाली माझी. आणि इकडे लगेच पूजा मांडायला घेतली सूर्यनारायणाची. अगोदर सूर्यनारायणांना काढला रांगोळीने, त्याच्यानंतर एक पान, सुपारी, फुलं आणि तिळगुळाचा जास्त मान आहे पौष महिन्यामध्ये. तर तिळगुळ पण ठेवलेले एका वाटीमध्ये. आणि हे कहाणी संग्रह जे आहे ना, ते पुस्तक, तर ते वाचून घेतलं मी. आदित्य रानूबाईची कहाणी अशी म्हणून असते त्या पुस्तकावर. तर ती कहाणी वाचली, काय फक्त 15 मिनटात होती ती वाचणं. तर ती कहाणी वाचून घेतली आणि माझी जी रोजची पूजा असते ती अगोदर करून घेतली मी, देवघराची सगळे देवांची पूजा. त्याच्यानंतर पूजा मांडली, कहाणी वाचली आणि तिळगुळ वगैरे दाखवलं, नैवेद्य दाखवला. म्हणजे तिळगुळाचाच नैवेद्य असतो, मान असतो त्याला. तर मग मी तिळगुळ ठेवलं, दुसरं काहीच नाही ठेवलं, कारण माझ्याजवळ जेवढं अवेलेबल होतं तेवढंच ठेवलं मी.
हे बघा, इकडे ना श्रेयश मॅगी करत आहे आणि ते बघा त्याची मॅगीची रेसिपी.
आणि आरत्या घेतल्या सगळ्या जेवढ्या होते तेवढ्या. आणि त्याच्यानंतर इकडे बघा, श्रेयश मॅगी करतोय.
काय काय टाकलं श्रेयश याच्यात?
हल्दी,
हा कांदा टाकला का?
जिरा, थोडासा कांदा आणि
बघ किती छान मॅगी. श्रेष पण पाणी कमी आहे, पाणी टाक थोडंसं, पाणी कमी. त्याच्या एकट्यासाठी मॅगी आता ही, कारण मला तर उपवास आहे, रविवार आहे. बघा किती छान अशी बनवली, तिखट पण टाकलं आहे, मसाला टाकला, कांदा भरपूर असा मोठा एक कांदा टाकलेला आहे. मस्त छान अशी त्याच्यासाठी त्याने रेसिपी बनवलेली आहे छान. हे बघा. आणि मला तर कसं आहे, रविवारी उपवास आहे आणि एकट्यासाठी अंश आणि त्याचे पप्पा गेलेले आज ऑफिसमध्ये. आज झेंडावंदन आहे, तिकडंच जेवण, तिकडंच नाश्ता, तिकडंच त्यांचं सगळं आहे. हा आत्ता शाळेतून आला, त्याने भूक लागली तर त्याने त्याच्यासाठी स्पेशल अशी मॅगी बनवलेली आहे एकट्यासाठी. तर हे बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा त्याने मॅगी कशी बनवली. तर हे बघा किती छान आहे, आपल्याला पण येणार नाही अशी मस्त छान बनवली आहे ना श्रेष?
हा.
आणि लगेच इकडे संध्याकाळच्या टायमाला मग मी काय केलं, म्हणजे दुपारी उपवास सोडत असतात रविवारचा, पण मग मी काही सोडला नाही दुपारी उपवास. इकडे लगेच संध्याकाळीची तयारी चालू होती स्वयंपाकाची. तर कारले आणले होते, पिवळे कारले. तर मग मी ते इथं कट करून घेतले कापून आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून पाण्यामध्ये 5 मिनटं त्याला अशी भिजू दिलं. तोपर्यंत दुसरं काम होतं ते करून घेतलं. आणि कारल्याला इथं फोडणी देऊन घेत आहे. फक्त हळद आणि जिरं घातलं त्यामध्ये आणि छान असं कारलं परतून घेतलं. मीठ घातलं त्याच्यामध्ये चवीपुरतं आणि त्याला छानसं परतून घेतलं बघा. आणि हे पिवळं कारलं मला आवडतं, म्हणजे हिरवे कारले पण खातो आम्ही, पण एखाद्या वेळेस पिवळं असं अदलून बदलून, म्हणून मी हे कारले आणले होते पिवळे. आणि कसं आता कारले खाणं ना शरीराला पण खूप चांगले असतात, म्हणून अधूनमधून, म्हणजे आता भरपूर दिवसाचे आणले नव्हते म्हणून आणले होते. आणि फक्त उकडून भाजी वगैरे नाही, फक्त उकडलेलेच कारले आवडते आम्हाला सगळ्यांना. तर मग इकडे मीठ घालून त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि त्याच्यामध्ये 1 चमचा दही घातलं, जेणेकरून ते म्हणजे दही आंबट आंबट कोणती पण वस्तू घातली ना कारलं कडू होत नाही, म्हणून मी थोडंसं त्यामध्ये दही घालून घेतलं. आणि मग कसं कडू लागत नाही काय नाही, लिंबू पण जमतं घालायला आपल्या याच्यानुसार, पण मग दही होतं थोडंसं, मग मी 1 चमचा त्याच्यामुळं त्याच्यामध्ये दही घातलं आणि छान असं हे बघा परतून निघलेलं आहे, कलर पण बदलला त्याचा आता आणि छान परतलं आणि म्हणजे कडू पण लागलं नाही काय नाही, छान लागलं, सगळ्यांनीच खाल्लं. आणि एका साईडला मी इकडे लगेच वांगे पण कट करून घेतले होते. वांग्याची कोरडी भाजी बनवायची होती, तर मग मी इकडे थोडीशी कोरडी भाजी बनवली वांग्याची, कारण दुसरं काहीच नव्हतं बनवायचं उपवास सोडायला, आपलं साधं सिम्पलच बनवायचं होतं.
म्हणून साधं साधंच बनवलं. तर एक कांदा कट करून घेतला, वांगे कापून घेतले आणि त्यामध्ये आपलं हळद, तिखट, मीठ आणि थोडंसं जाडसर तिखट असतं ना लसणाचं, तेच घातलेलं आहे त्यामध्ये, दुसरं काहीच नाही घातलं. आणि त्याला त्याच्यामध्ये वांगे घालून छान असं त्याला परतू दिलं. हे बघा, छान त्याच्यामध्ये वांगे घातले आणि परतून घेतलं. कसं ह्या रविवारी ना बाजरीची भाकर, वांग्याची भाजी जास्त, म्हणजे पौष महिन्यात रविवारी वांग्याची भाजी, बाजरीची भाकर आपण जर नैवेद्य दाखवला, खाल्लं ना तर चांगलं असतं. कारण भोगीला पण वांगं, बाजरी, वांग्याचं जास्त मान आहे पौष महिन्यामध्ये. तर हे बघा, असं ताट होतं आणि या सर्वजण जेवायला. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.